नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. येत्या काही महिन्यात Christmas, व्हॅलेंटाईन आणि लग्न समारंभ साजरे होणार आहेत. त्यासाठी फुलांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढते. विशेषतः गुलाबाला या काळात भरपूर मागणी असते. त्यामुळे या हंगामात गुलाब लागवड करणं शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकतं. आता गुलाब शेती म्हटलं की समोर पॉलीहाऊस येतं आणि तो जो महाग पडतो म्हणून शेतकरी गुलाबाला स्वीकारत नाहीत. पण तुम्हाला हे माहिती आहे का की खुल्या शेतीमध्ये सुद्धा गुलाबाची शेती चांगल्या प्रकारे करता येते. खुल्या शेतीमध्ये गुलाबाची लागवड कशी करायची हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. गुलाबाची शेती केवळ लग्नसराई किंवा व्हॅलेंटाईनलाच नाही तर इतर वेळी सुद्धा फायदेशीर असते. कसं ते पाहूयात. गुलाबाच्या फुलांचा उपयोग गुलाब पाणी आणि अत्तर निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात केला जातो. त्याचप्रमाणे गुलाबाच्या पाकळ्यांपासून स्वादिष्ट गुलकंद तयार केलं जातं. अलीकडच्या काळात गुलाब फुलांचा वापर सजावटीसाठी, फुलांच्या गुच्छांमध्ये तसंच हार तुरे बनवण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाढलाय. त्यामुळे गुलाबाला वर्षभर स्थिर आणि चांगली बाजारपेठ उपलब्ध असते. आता पाहूया खुल्या शेतीमधील गुलाबाची लागवड. सुरुवातीला गुलाबासाठी लागणारं हवामान आणि तापमान समजून घेऊयात. गुलाबाच्या वाढीसाठी आणि फुलोऱ्यासाठी 15 ते 30 अंश सेल्सिअस तापमान योग्य असतं, तर रात्रीचं वातावरण 14 ते 16 अंश सेल्सिअस गरजेचं असतं. अतिशय उष्ण किंवा पावसाळ्यातील जास्त आर्द्रतेच्या वातावरणात गुलाबाची वाढ खुंटते. केवळ काही वाणच उन्हाळ्यात बहरतात. त्यामुळे हिवाळी हंगाम गुलाबाच्या बहरासाठी सर्वात उत्तम असतो. गुलाबाला भरपूर सूर्यप्रकाश आवश्यक असतो, म्हणून सावलीत त्याची वाढ नीट होत नाही. हवेत 60 ते 65% आर्द्रता योग्य असते. अन्यथा जास्त आर्द्रतेमध्ये पिकातील कीड रोग वाढतात आणि हे वातावरण सहसा राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये असल्याने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी गुलाबाची लागवड फायदेशीर आहे. यानंतर समजून घेऊयात गुलाबासाठी लागणाऱ्या जमिनीबद्दल. गुलाब हे बरेच वर्ष जगणारं झुडूप वर्गीय पीक आहे. त्यामुळे एकदा लागवड केली की 5-6 वर्ष सहज ते उत्पादन देतं. मध्यम, सुपीक आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन गुलाबासाठी योग्य असते. तर जमिनीचा साबू म्हणजेच pH हा 6 ते 7.5 असावा, परंतु गुलाबासाठी जमीन हलकी किंवा अतिभारी नसावी. गुलाबाच्या लागवडीपूर्वी योग्य जातीची निवड करणं ही तितकंच गरजेचं असतं. बाजारात गुलाबाचे भरपूर वाण उपलब्ध आहेत. गरजेनुसार वाणांची निवड करावी. प्रामुख्याने दांड्यांसाठी म्हणजे कट फ्लॉवर्ससाठी, सुट्टी फुलं म्हणजे लूज फ्लॉवर्स, सुगंधित फुलं मूल्यवर्धन करण्यासाठी विविध वाणांची लागवड केली जाते. गुलाबाच्या 20,000हून जास्त जाती लागवडीखाली असल्या तरी योग्य जात निवडावी. आपल्या हवामानात आणि जमिनीत चांगली वाढणारी, आकर्षक, टपोरी, विविध रंग आणि सुवासिक फुले असणारी, सोबत दर्जेदार फुलांचं उत्पादन देणारी जात निवडावी. भारतात Gladiator, Raktagandha, Arjun, Superstar, Lady X, Double Delight, Papa Milan या जाती लोकप्रिय आहेत. आता पाहूयात गुलाबाच्या लागवडीबद्दल. तशी गुलाबाची लागवड बारामाही करता येते. बऱ्याचदा शेतकरी लागवड पावसाळ्याच्या सुरुवातीला जून जुलैमध्ये करतात. पावसाळा जास्त असलेल्या भागात ऑक्टोबर किंवा फेब्रुवारी महिन्यातही लागवड करता येते. लागवडीसाठी सुमारे 45 सेंटीमीटर अंतराचे खड्डे खणावे आणि प्रत्येक खड्ड्यात शेणखत, सिंगल सुपर फॉस्फेट आणि मातीचं मिश्रण भरावं. तसंच लागवडीसाठी 4 ते 6 महिन्यांचे निरोगी कलम वापरावे लागतात. मध्यम ते भारी जमिनीमध्ये गुलाबाच्या लागवडीसाठी गादी वाफा पद्धतीचा वापर करावा. त्यामुळे पाण्याचा योग्य निचरा होण्यास चांगली मदत होते. तसंच जास्त पाऊस झाला तर झाडांना नुकसान कमी होतं. त्यामुळे गादी वाफा 1 मीटर रुंदीचा करून 10 ते 20 सेंटीमीटर उंचीचा आणि लांबी आवश्यकतेनुसार असावी. एकरी ओळ पद्धतीला लागवड करताना 45 सेंटीमीटर बाय 45 सेंटीमीटर बाय 45 सेंटीमीटर आकाराचा खड्डा घ्यावा आणि दोन खड्ड्यातील अंतर हे 75 ते 100 सेंटीमीटर इतकं ठेवावं. तर दोन ओळीतलं अंतर सुद्धा 75 ते 100 सेंटीमीटर इतकं ठेवावं. गुलाब शेतीची आंतरमशागत आणि फुलांची तोडणी सोयीस्कर व्हावी म्हणून झाड आणि ओळीचं अंतर शिफारसीनुसार ठेवावं. तसंच गादी वाफ्यावर ड्रीप आणि मल्चिंगचा देखील उपयोग करता येतो. त्यामुळे पाणी आणि तण व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करता येतं. यानंतर जाणून घेऊयात कलमांच्या लागवडीबद्दल. लागवडीसाठी केलेल्या खड्ड्यांमध्ये लागवडीपूर्वी खत आणि माती मिश्रणानं भरून घ्यावी. हेक्टरी 10 टन शेणखत, 1 टन सिंगल सुपर फॉस्फेट आणि बुरशीनाशकं आणि कीटनाशकं वापरावेत. लागवड करण्यासाठी कलम लावताना प्लास्टिकची पिशवी कलमांची हुंडी न फोडता अलगद वेगळी करावी. कलम खड्ड्यात लावताना कलमांचा जोड जमिनीपासून 10 ते 15 सेंटीमीटर वर राहील याची काळजी घ्यावी. कलम लावताना मूळ खुंटांची म्हणजेच रूट स्टॉकची फूट काढूनच कलम लावावं आणि कलम लावल्यानंतर लगेच पाणी द्यावं. आता समजून घेऊया पाणी व्यवस्थापनाबद्दल. कलमांना सुरुवातीच्या काळात नियमित पाणी द्यावं. जास्त पाणी दिल्यास मुळकूज होऊ शकते. त्यामुळे ठिबक सिंचन पद्धती गुलाबासाठी अधिक फायदेशीर ठरतं. पाण्याएवढंच महत्त्वाचं असतं खत व्यवस्थापन. गुलाबाच्या उत्तम वाढीसाठी लागवडीनंतर 15 दिवसांनी 10 ग्रॅम युरिया, 1 महिन्यानंतर 10 ग्रॅम DAP आणि 2 महिन्यानंतर 2 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट द्यावं. दुसऱ्या वर्षापासून हेक्टरी अंदाजे 50 टन शेणखत आणि 1200 kilo urea, 2400 kilo single super phosphate आणि 650 किलो सल्फेट ऑफ पोटॅश द्यावं. जून महिन्यात संपूर्ण स्फुरद, अर्ध शेणखत तसंच पावभाग नत्र आणि पावभाग पालाश या खताची मात्रा द्यावी. राहिलेली अर्धी शेणखताची मात्रा ऑक्टोबर छाटणीनंतर द्यावी. सोबत 1/4 नत्र, अर्धी पालाशची मात्रा द्यावी. तर राहिलेलं पावभाग नत्र आणि पावभाग पालाश खत डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आणि पुन्हा जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात विभागून द्यावं. आता तुम्ही म्हणाल फुलावर तर भरपूर कीड रोग येतात, त्याचं नियंत्रण कसं करायचं? गुलाबावर भुरी, करपा, खोडकूच, पानेकूच या रोगांचा प्रादुर्भाव होत असतो. तसंच लाल कोळी, मावा, पांढरी माशी, फुलकिडे अशा किडींचा प्रादुर्भाव होतो. या दोन्हीच्या प्रतिबंधासाठी कायम बाग स्वच्छ ठेवावी आणि नियमित निरीक्षण करावं. पिकावर रोग किडीचा प्रादुर्भाव दिसताच शिफारसीनुसार आंतरप्रवाही किंवा स्पर्शजन्य बुरशीनाशक आणि कीटनाशकांची फवारणी करावी. यानंतर तज्ज्ञांचा सल्ला काय आहे ते पाहूया. गुलाबाच्या छाटणीसाठी वापरणारे कटर किंवा सिकेटर धारदार असावं.
जेणेकरून फांदी एकच कटमध्ये तुटेल आणि झाडाला जास्त इजा होणार नाही. कटर किंवा सिकेटर वारंवार निर्जंतुक करावं, जेणेकरून रोग पसरणार नाही. रोग फांद्या पूर्णपणे काढून शेताबाहेर टाकाव्यात. तसंच छाटणी केल्यानंतर कापलेल्या ठिकाणी बोर्डेक्स पेस्ट लावावी, जेणेकरून डायबॅक रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. छाटणी केल्यानंतर बुरशीनाशकाची देखील फवारणी करावी, असा सल्ला पुष्प विज्ञान अनुसंधान निदेशालयाच्या शास्त्रज्ञांनी दिलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्ही फुल शेतीमध्ये कोणत्या फुलाची शेती करता हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.